नमस्कार. माळेगाव नगरपंचायतीच्या मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ असल्याचे कारण पुढे करीत आक्रमक झालेल्या शेकडोच्या जमावाने माळेगाव नगरपंचायतीचे मुख्य अधिकारी बालाजी लोंढे यांना कार्यालयातच बंधक बनवत चांगलंच धारेवर धरलं होतं. दरम्यान अधिकाऱ्याला पाच तासापासून बंधक बनवण्यात आल्याची माहिती मिळताच माळेगाव नगरीचे माजी सरपंच दीपक तावरे, माजी सरपंच जयदीप तावरे, ॲडव्होकेट राहुल तावरे, भगवान गोंडे आदींनी कार्यकर्त्यांसह नगरपंचायत कार्यालयात शिरकाव केला. त्यामुळे परिस्थिती हाताबाहेर जाण्याची चिन्ह दिसू लागली. मात्र माळेगाव पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष अधिकारी सचिन लोखंडे यांनी अत्यंत शिताफीने परिस्थिती हाताळत मुख्य अधिकारी बालाजी लोंढे यांची मुक्तता केली. त्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. चला तर पाहूयात नेमकं काय झालं होतं. माळेगाव नगरपंचायतीच्या येऊ घातलेल्या निवडणुकीकरिता प्रारूप मतदार याद्या जाहीर करण्यात आल्या होत्या. या याद्यांवर तब्बल बाराशे चौऱ्याण्णव हरकती आल्या होत्या. त्यावर कथितरित्या स्थळपाणी प्रक्रिया पूर्ण करून काल शुक्रवार दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास अंतिम याद्या जाहीर करण्यात आल्या. दरम्यान या याद्यांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात अक्षम्य चुका असल्याचे निदर्शनास आल्याने रविराज तावरे, अविनाश तावरे, नितीन तावरे, अविनाश भोसले, बाबा घोडके, दादा जराड, बाबू वाघमोडे आदींनी नगरपंचायत कार्यालयात अधिकाऱ्यांना घेराव घालत धारेवर धरत चांगलेच खडेबोल सुनावले होते. दरम्यान मुख्य अधिकारी बालाजी लोंढे यांनी कायद्यात असलेल्या तरतुदीप्रमाणे पुन्हा प्रांत अधिकाऱ्यांकडे हरकती नोंदवण्याची वारंवार विनंती केली. मात्र संतप्त झालेल्या जमावाने या याद्या बनविताना अधिकारी कर्मचाऱ्यांनी आर्थिक प्रलोभनापोटी कुणाच्या तरी सांगण्यावरून बदल केल्याचा ठपका ठेवीत आताची आता याद्या बदला अशी मागणी लावून धरली होती. मात्र कायद्यातील तरतुदीप्रमाणे यापुढील बदल करण्याचे अधिकार प्रांत अधिकाऱ्यांना असल्याने त्यांच्याकडे अर्ज करा अशी विनंती मुख्य अधिकारी करताना दिसून आले. मात्र संतप्त जमावाने बेंबीच्या देठापासून आरडाओरडा करीत टेबल वाजवत त्यांची विनंती फेटाळून लावली व पेट्रोल अंगावर ओतून घेऊन पेटवून घेऊ असे म्हणत तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला. दरम्यान माजी सरपंच दीपक तावरे, जयदीप तावरे, ॲडव्होकेट राहुल तावरे यांनी सभागृहात एंट्री केली. त्यामुळे परिस्थिती चिघळण्याची व कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची चिन्ह दिसू लागल्याने आतापर्यंत जमावाला शांत संयमाने विनंती करणारे पोलीस अधिकारी सचिन लोखंडे यांनी सर्व सूत्र हाती घेत अत्यंत शिताफीने परिस्थिती हाताळल्याने मोठा अनर्थ टळलाय. यावेळी त्यांनी कायद्यातील तरतुदीप्रमाणे दाद मागण्यासाठी प्रांताधिकारी व कोर्टाची दारं खुली असल्याचं ठणकावून सांगितलंय. दरम्यान मुख्य अधिकारी बालाजी लोंढे यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी पत्रव्यवहार करून जनभावना पोहोचवण्याचं आश्वासन देखील दिलंय. त्यामुळे किमान तुर्तास तरी या मतदार याद्यांवरील वादावर पडदा पडलाय.
अंतिम यादी आपली पब्लिश झाली, त्याच्यावरती आपली हरकती आहेत म्हणून आपण इथे जमलेलो आहोत. तर त्याच्यामध्ये मी <clears throat> अगोदर पण दाखवलेलं आहे की तीस जुलैचा तो आदेश आहे मान्य राज्य निवडणूक आयोगाचा. त्याच्यामध्ये अशी प्रोव्हिजन आहे की अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यानंतरही त्याच्यामध्ये प्राधिकृत अधिकारी तथा प्रांताधिकारी यांना प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने ते बदल करू शकतात. तर माझी सगळ्यांना एक विनंती आहे की तुम्ही तुमचं जे काय असेल ते द्या तुमचं म्हणणं. त्याच्यावरती मान्य प्रांताधिकारी साहेबांना पण माझं बोलणं झालंय, ते त्याच्यावरती निर्णय घेतील.
बरं साहेब, समजा आम्ही जर आमचं आम्ही जर मान्य, ऐका ना, आम्ही जर आमचं म्हणणं मान्य केलं तर ते निकाल आपल्याला दोन चार दिवसात मिळणार आहे का?
ठीक आहे, आम्हाला मान्य आहे.
ऐका ना, तो निर्णय घ्यायचा अधिकार प्रांत अधिकाऱ्यांचा आहे सर.
साहेब ऐका की, साहेब ऐका.
ऐका ना, माझं ऐकून घ्या. आपण जे प्रश्न विचारताय, कोणी काय बोलू नका प्लीज, माझं ऐकून घ्या.
हा हा हं.
कोणी काय बोलू नका. जो काही निर्णय घ्यायचा अधिकार आहे तो ह्यांना बिलकुल नाहीये.
बर,
तो निर्णय कोण घेणार आहेत? प्रांत साहेब घेणार आहेत, बरोबर आहे ना?
प्रांत साहेब घेणार, बरोबर आहे का?
मग जर निर्णय नाही आला तर आपण प्रांत साहेबांकडे विचारणा करूया ना मग.
नाही, ऐका की एक मिनिट साहेब, आणि त्याच्या अगोदर इलेक्शन होऊन गेलं तर मग तर या त्या ह्याचा उपयोग काय होणार?
मुदत मुदत सांगा.
ऐका ना, दुसरं सांगतो आता मी, हे पण सांगतो. ह्यात जर प्रत्येकाला वाटतंय की हे सगळं फेरफार झालंय, असं झालंय, ज्याच्या विरोधात आहे, तर ह्यासाठी सनदशीर मार्गाने कोर्टात रीट दाखल करणे ही एक प्रोसिजर आहे.
हा बर
प्रांत अधिकारी हे जे आहे ते निवडणूक निर्णय अधिकारी आहेत, बरोबर आहे. त्यांनी जो निर्णय दिलेला आहे त्याच्या विरोधात आपल्याला जायचं असेल कोणालाही तर आपण कुठे जाणार? जास्तीत जास्त कोर्टात जाणार. आपण बाकीचा आपापसात वाद घालून हे वाद सुटणारे नाहीये.
नाही नाही, आपापसात कोण वाद घालतो?
नाही नाही, मी सांगतोय, आपण चर्चा करून किंवा वाद घालून प्रश्न सुटणारे नाहीये. जे काय जायचंय ते सनदशीर मार्गाने जायचंय. आपली गावाची निवडणूक आहे, सर्वांनी निवडणूक शांततेत व्हावी याच्यासाठी सर्वांनी दक्षता घ्यायची आहे. बाकी तुम्हाला कसा प्रचार करायचा हा तुमचा वैयक्तिक विषय आहे, बरोबर. पण हे करताना देखील माझी आता सर्वांना विनंती असेल की वैयक्तिक पातळीवर कुणीही जाऊन एकमेकांवरती टीका कृपया करून करू नका. तुमचं जे काय आहे ना ते तुमचं सनदशीर मार्गाने आणि जे काय तुम्हाला कायद्याने अधिकार दिलेले आहेत त्याप्रमाणे सर्वांनी जावं.
साहेब ऐका ना. हम्म. ऐका की साहेब, इथं वैयक्तिकचा विषय कुठे येत नाही. डायरेक्ट आपला विषय, आपला आपला विषय
मग यांनी सांगितलं
काय ते काय
ऐका ना,
आता आता यांनी सांगितलं हे
पत्र एवढंच सांगा फक्त,
जिथं जे आमचं आहे ते डायरेक्ट शासनाबरोबर विषय आमचा.
ऐका ना, यांनी जे सांगितलेलं आहे ते ज्यांना नाही ना पटलं ते हायर अथॉरिटीकडे जावं आता.
हा, जिथं यादी चुकलेले आहे आम्ही डायरेक्ट शासनाच्याशी बोलतोय, वैयक्तिक कोणाचा कोणाशी वाद नाही इथं.
ठीक आहे, वैयक्तिकचा विषय नाही ना. आता जे काय तुम्हाला वाटतंय, जे काही यादी चुकलेली आहे त्यासाठी जे वरिष्ठ कार्यालय आहे तिथं अपील करा.
आणि सगळ्याच हा हम्म. मग तो पण इथं
इथं आपण हा नुसतं इथं चर्चा करून यातून चर्चेतून इथं बसून सॉर्ट आउट होणारा विषय नाहीये हा. ह्यांनी पण सांगावं शॉर्ट सॉर्ट आउट होणार आहे का? इथं बसून सॉर्ट आउट होणार आहे का?
याचे अधिकार प्राधिकृत अधिकारी तथा प्रांताधिकारी यांना आहेत. अंतिम यादी प्र- प्रसिद्ध झाल्यानंतर पण ते त्यामध्ये जर प्राप्त झाल्या तक्रारी तर त्या अनुषंगाने खात्री करून आवश्यक ते बदल करू शकतात.
आधी मतदार यादी जोपर्यंत तुमची कॅन्डिडेट फायनल होत नाहीत नॉमिनेशन तोपर्यंत चेंजेस होऊ शकतात, तसा क्लॉज आहे.
नॉमिनेशन नॉमिनेशन भरेपर्यंत तुम्ही तिथे अर्ज करू.
हा
यावेळी जर आपण प्रत्येक वेळी समजून सांगतोय तर प्रत्येकाने थोडीशी सामंजस्यपणाची भूमिका घ्या.
ते बरोबर आहे.
ज्यांना क्लॉज माहिती नाही त्यांनी उद्या आपण प्रिंट काढून देऊ हवं तर जे काय इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी सर्व क्लॉज वाचावेत. ह्यात ज्या काही गोष्टी आहेत त्या सनदशीर मार्गाने आहेत.
ठीक
नाही, त्यांना अतिशय तुम्ही सांगितलेलं अतिशय कायदेशीर आणि योग्य प्रक्रिया
नाही, बरोबर आहे साहेब.
मग ठीक आहे, आता यात कुणाचं काय ऑब्जेक्शन आहे का?
नाही नाही अजिबात.
चला मग, हा चलो. हा, ठीक आहे, आता त्यांचा अधिकार आहे, तो लेटर देऊन ते फॉरवर्ड करतील. त्याला ना तुमचं प्रेशर ना कुणाचं प्रेशर आहे.
ते जे लेखी ऑब्जेक्शन होते ना तुमच्याकडे, जे प्रत्येकाचे नाव, थांबा दोन मिनिटं, ते जे लेखी ऑब्जेक्शन होते ना त्याला ती पत्र द्या.
ठीक आहे, जे काय आहे ते ऐका ना, ते पुढचं
कुणाला काय पत्र द्यायचं त्याचं ऑब्जेक्शन तेवढं त्यांना काय संबंध आहे पत्र पित्र द्यायचा?
ह्याला एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट पाटील, एक मिनिट. हे पत्र कुणाला द्यायची गरज नाही, हे यांच्या हायर अथॉरिटीला पत्र व्यवहार करणार आहेत.
ओके, हा, ओके
आणि ज्याला गरज आहे त्यांनी पत्र ते मागून घ्यावं रितसर अर्ज करून.
काय अर्थ केला मग आम्ही सकाळपासून इथं कशासाठी बसलोय?
ऐका ना, आता मी जे काय सांगितलं आहे ते सर्व
नाही साहेब,
नाही नाही बरं का साहेब,
लिगल सांगितलेलं आहे.
आम्ही बी लिगलीच मारतो.
बरं का
आम्ही बी लिगलीच मारतो.
बस बस, बाकी बाकी कुणी चर्चा ना करू, बाकी कुणी चर्चा करणार नाही. बाकी चला, बाकी चला.
ऐका ऐका की साहेब, ऐका नाही नाही, ऐका एक मिनिट, ऐका की साहेब, एक ऐका हो, वा, ऐका की साहेब, ऐका ऐका की हा सगळा जनते, ऐका ना,
त्यांनी दिलंय ना, हे पाठवतात ना आता. यांनी लेटरही तयार केले, पुढेही पाठवले, आता काय वाद आहे? बाकी कुणी थांबू नका.
ऐका साहेब,
ज्यांचं ऑब्जेक्शन नाही ते कृपया बाहेर जावा.
आजच्या उतवडणे आपण मान्य प्रांताधिकाऱ्यांना हे पत्र देत आहोत.
नाही नाही बरं का साहेब, हा विषय ऐका, ह्या सगळा ऐका ना
दिलंय ना,
आजच्या तारखेलाच आपण पत्र देत आहोत मान्य प्रांताधिकाऱ्यांना.
साहेब, हा सगळा नागरिकांचा विषय आहे, हा सगळा मतदाराचा विषय आहे. ही अशी पद्धत नाही की बा हा त्यांचा अर्ज आहे, ती वरिष्ठांना देतील, त्यांना पाहिजे ते काय, ही पद्धत नाही. ऐका तुम्ही साहेब, ही सगळी जनता आहे, सगळी मतदार आहे आणि ही मतदार आहे का नाही, यादी सगळ्यात चुकलेले आहे, हे सगळं तुम्हाला प्रूफ करून दिलेलं आहे.
शंभर टक्के मतदार आहे जनता आहे.
बरोबर आहे ना. ऐका ना, माझं ऐका, मग तुमचं
ऐका ना एक मिनिट, इथं एवढं ऐका ना, इथं एवढं स्पष्टीकरण नाहीच पाहिजे. हा अधिकारी चुकलेले आहेत, यादी तुमच्या समोर आहे.
मग तुम्ही त्यांच्या वरिष्ठांना तक्रार करा ना.
इथं डायरेक्ट अहो ही हा
ऐका ना, मग मी तेच सांगतोय की यादी जर चुकलेली तुम्हाला सर्वांना वाटतंय ना, तर रीतसर मार्गाने त्याला तुम्ही हे करू शकता.
मग तुम्ही पत्र एक्सपोज करा ना बाहेर, पत्र द्यायला काय अडचण? जे वर पाठवलं ते होऊ ना जनतेला, पत्र हा
अबे ठीक आहे, करू दे ना पत्र. हे पत्र सरकारी डॉक्युमेंट आहे, त्याचा काही विषय नाही. एक्सपोज करायचा ना करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाहीये,
पत्राची मी प्रत
करू करू एक्सपोज आपण काय
काहीच प्रॉब्लेम नाहीये.
विजयराव,
एक मिनिट ऐका ना, हे पत्र वाचून दाखवा.
हा वाचून
म्हणजे काय वाचून दाखवा,
वाचून दाखवा.
हे
वाचून दाखवा म्हणजे सगळ्यांना येऊन जाईल.
वाचून दाखवा, थांबा.
हे पत्र हे पत्र टाईप करायला चालू आहे मान्य प्रांताधिकाऱ्यांना.
गैरसमज नको, वाचून दाखवा.
त्याचा जो मायने आहे.
थांबा, मायना वाचून जाऊ त्या दोन मिनिटं, शांत राहा.
आज दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी माळेगाव बुद्रुक नगर पंचायतीची अंतिम मतदार यादी प्रसिद्ध झाले केल्यानंतर माळेगाव बुद्रुक शहरातील नागरिकांनी नगरपंचायत कार्यालयामध्ये मोठ्या संख्येने जमले व अंतिम मतदार यादीमध्ये चुका झाल्या आहेत व त्या दुरुस्त केल्या जाव्यात अशी मागणी केलेली आहे. तरी राज्य निवडणूक आयोग यांचे सोळा जुलै पंचवीस चे आदेशातील अनुक्रमांक आठ मध्ये अंतिम मतदार यादी प्रसिद्ध झाल्यानंतर त्यामध्ये दुरुस्ती या मुद्द्यानुसार नगरपंचायत निवडणुकीच्या प्रभागनिहाय यादीत मतदाराचे नाव छापायचे राहून गेल्यास किंवा चुकीच्या प्रभागात छापले गेले असल्यास प्राधिकृत अधिकारी खात्री करून योग्य त्या दुरुस्त्या पुरवणी यादीच्या स्वरूपात करू शकतात असे नमूद आहे. त्या अनुषंगाने माळेगाव बुद्रुक नगरपंचायत प्रशासनाकडून प्राधिकृत अधिकारी तथा प्रांत अधिकारी यांना प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने आवश्यक त्या दुरुस्ती अहवाल करण्याबाबत आम्ही त्यांच्याकडे अहवाल देतो.
थांबा, थांबा दोन मिनिटं.
सही कर
तुमचं सही.
बी नाही अजून त्याच्यावर.
तर हे बनवलंय पत्र मी.
अहो करतील ना, सही करतील ना आता.
दोन
मुद्दा आहे
प्रांत त्याच्यावरती प्रांत साहेबांचं नाव पण टाकायचं आहे, मी सही पण करणार आहे, नाव पण टाकणार आहे, आउटवर्ड पण टाकणार आहे.
अहो यात आउटवर्ड पण होणार आहे. हो दादा, यात आउटवर्ड ही होणार आहे.
हा, मग ते आउटवर्ड
हा, सगळं होणार आहे. पत्र
बस, त्याच्यात वेगळं काही नाही.
ऑफिशियल जाणार आहे पत्र राव.
हा, या सगळ्यांना मान्य आहे तुम्ही.
नाही नाही,
वाचून दाखवलं की आता बाहेर काढायचं.
पाटील, पाटील.
टाईप झाला असेल सही घ्या.
सही देतो ना मग मी काय दुसरं म्हणतोय का? फक्त शिक्का सही द्या.
बाकी वैयक्तिक कोणी काय बोलत
ना आम्ही बाहेर जाऊन आम्ही लगेच बाहेर.
नाही. नाही, ती माझी जबाबदारी आहे, मी बघतो इथं.
Yes yes.
अहो, तो द्या.
पाटील, हा ती घ्या, हे घ्या, हे घ्या, हे घ्या की सही केली त्यांनी, एक फोटो घ्या.
पिओंना काही होणार नाही, ही माझी जबाबदारी आहे. तो बाकीचा कोणी विषय नाही.
हे टायपिंग मध्ये पत्र.
हा,
पत्र पण बनवतोय मी. हाच महिना पत्रामध्ये असणार आहे प्रांत अधिकारी यांना.
मला कोणाला एक कॉपी पाहिजे त्याला मिळेल.
तो महिना आहे.
काय कशाला फोटो?
नाही, घेऊ द्या ना, काय गव्हर्नमेंट डॉक्युमेंट आहे, काहीच अडचण नाहीये, काही अडचण येत नाहीये. जे काय ते रजिस्टर केलेलं आहे, काही प्रॉब्लेम नाही.
आता पुढे वाचून दाखवलंय.
वाचून दाखवलंय, ज्याला फोटो पाहिजे त्यांनी फोटो घेऊन जावा,
नाही नाही,
काय प्रांताला वाटलं प्रांताला असेल खरं तर करतात, नसेल
काहीच प्रॉब्लेम नाही त्यात.
कोणाला पाहिजे त्याला देऊन टाक.
खोटं तर करतात, कारवाई करून काय
तुम्ही असंही केलंय, टाईप केलंय, सकाळ सगळ्यांच्या पुढे वाचले, देऊन टाका, काय प्रॉब्लेम आहे त्याला?
हा, करा की, घ्या की फोटो.
घ्या ना मग घेऊन अहो.
सही सही साहेब.